Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नमस्कार, स्वागत आहे आपले महाराष्ट्र टुडे न्यूज या मराठी वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. जळगावच्या मुक्ताईनगर अंतुर्ली येथे लोकसभेचे मतदान शांततेत संपन्न. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी दिनांक तेरा मे रोजी मतदान झाले. सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेदरम्यान मतदान झाले. या चौथ्या टप्प्यात जळगाव व रावेरसह अकरा मतदारसंघात मतदान झाले. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे लोकसभेचे मतदान शांततेत पार पडले. अंतुर्ली हे गाव रावेर लोकसभा मतदारसंघात येते. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपा व महायुतीचे उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे श्री श्रीराम पाटील, बहुजन समाज पार्टीचे विजय काळे व वंचित बहुजन आघाडीचे संजय ब्राह्मणे यांच्यात लढत आहे. या उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झालेले आहे. या लोकसभेच्या मतदानात कोण जिंकेल याचा निर्णय चार जूनला होणार आहे. याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अंतुर्ली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत मतदानाची प्रक्रिया पार पडली. यावेळी अंतुर्ली येथील मराठी शाळेत सात वॉर्डसाठी सात मतदान केंद्रे होती. यावेळी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. रावेर लोकसभा मतदारसंघात एक हजार नऊशे ब्याऐंशी मतदान केंद्रे होती. अंतुर्ली येथे मतदान सुरू होण्यापूर्वी सकाळी पावसाने हजेरी लावली. नंतर थोड्या वेळाने पाऊस बंद झाला. नंतर सात वाजता मतदान सुरू झाले. ज्यांना चालता येत नाही अशा वयोवृद्धांसाठी मतदान केंद्रावर नेण्यासाठी अंतुर्ली येथे ॲटोची व्यवस्था करण्यात आली होती. रावेर लोकसभा मतदारसंघात एकूण चोवीस उमेदवार रिंगणात आहे. या चोवीस उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झालेले आहे. याचा निकाल चार जूनला लागणार आहे. याकडे उमेदवारांसह सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या निकालाची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. अशा प्रकारे अंतुर्ली येथे मतदान प्रक्रिया पार पडली. अंतुर्ली येथे आठ हजार पाचशे पंचावन्न पैकी पाच हजार ब्याऐंशी मतदान झाले, म्हणजे एकोणसाठ पॉईंट चाळीस टक्के मतदान झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, शाकीर शेख, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.